बिग बॉस मराठीचं यंदाचं पर्व चांगलंच गाजतंय ते या पर्वातील सदस्यांमुळे. सगळेच सदस्य एकापेक्षा एक आहेत, म्हणूनच सर्वत्र सध्या बिग बॉस मराठीचीच चर्चा आहे. अशातच पहिल्या वाईल्ड कार्ड स्पर्धकाची सुद्धा घरात एंट्री झाली आहे. हा स्पर्धक म्हणजे संग्राम चौघुले. संग्रामच्या येण्याने खेळाला नवे वळण येईल अशी अपेक्षा बिग बॉस मराठीच्या चाहत्यांना आहे. तर संग्रामसुद्धा घरात रंगत आणताना दिसतोय. तर दुसऱ्या पर्वाचा स्पर्धक आणि अभिनेता अभिजित केळकरने बिग बॉसकडे एक मागणी केली आहे. तो म्हणतो की, बिग बॉस ये दिल मांगे मोर. खोकल्यावर उपाय केलात, पण नाक अजून फुरफुरतंय. आता सर्दी घालवायला ब्रिंग बॅक राखी. तर तुम्हालाही आवडेल का राखी सावंतला पुन्हा एकदा बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.